समाज सामोरा जात असताना याच निराशेचा स्वराला सोडून आपल्या सर्वांमध्ये आत्मीयतेचा आणि भक्तीचा रंग निर्माण होऊ शकतो, जो आशेचा रंग अवघा रंग एक व्हावा या विषयात मला सापडतो. मित्रांनो, अवघा रंग एक व्हावा हा विषय म्हणजे सोयराबाईंनी पांडुरंगाच्या भेटीवेळी मांडत असलेली त्यांची स्वतःची भावना आहे आणि म्हणून त्यावेळी त्यांच्या नजरेतनं त्यांना दिसलेला तो अवघा रंग एक व्हावा म्हणजे त्या श्रीरंगाच्या भक्तीत तल्लीन होत असलेली त्यांची अवस्था. मात्र आजच्या काळात व्हावा हा शब्द महत्वाचा आहे आणि म्हणून कोणत्या कोणत्या स्वरूपात हा रंग एक होऊ शकतो हे समजून घेणं महत्वाचं आहे. राजकीय नीतिमत्ता ढासळत असताना वोटिंग बँक्स मिळवणं हे आमचं ध्येय बनतं, त्यावेळेस नीतिमत्तेचा रंग व्हावा. ज्यावेळेस आरक्षणासारख्या मुद्द्यावरनं सामाजिक तेढ निर्माण होतात त्यावेळेस समानता यावी यासाठी समानतेचा रंग व्हावा. मनोरंजनाच्या पार्श्वभूमीवर कला कलेच्या सादरीकरणातनं पुरुषार्थात व्यवस्था ही हायलाईट केली जाते ॲनिमल, कबीर सिंग सारख्या चित्रपटातनं, त्यावेळेस तो कलेचा प्रबोधनाचा रंग एक व्हावा. ज्यावेळेस पर्यावरणाची चिंता ही दिवसेंदिवस आपल्याला सतावते, महाभयंकर होत असते, अनेक आकडेवारी येतात, त्यावेळेस ग्लोबल वॉर्मिंग वाढणं, ग्रीन गॅस उत्सर्जन होणं, यावेळेस एक नागरिक म्हणून जाणीवेचा रंग होणं सुद्धा महत्वाचं आहे, तो एक होणं महत्वाचं आहे. अशा असंख्य काळामध्ये ज्यावेळेस जागतिक युद्धांमध्ये इस्रायल हमास युद्धामध्ये सुद्धा शॅनी लूक नावाच्या बावीस वर्षीय तरुणीची हत्या केली जाते आणि अमानवीय कृत्यांचे व्हिडिओज व्हॉट्सअपवर शेअर केले जातात ना, त्यावेळेस महत्वाचा मानवतेचा रंग एक व्हावा ही काळाची गरज आहे. मित्रांनो, सगळे रंग एक होऊ शकतात, मात्र त्यात अधर्माचा किंवा असंवेदनशीलतेचा, अविवेकतेचा किंवा धार्मिक कट्टरता पसरवणारे रंग सुद्धा आहेत. मात्र अशाच काळात संत साहित्यानं ते रंग भक्तीच्या स्वरूपातनं जर समाजात बिंबवले गेले तर मितूपण गेले वाया पाहता पंढरीच्या राया हे सोयराबाई म्हणतात, ती अवस्था पुन्हा जन्माला येऊ शकते. म्हणून धर्मांधता, कट्टरता हे सगळं जरी रूपांतरित होऊ शकलेलं असलं तरी सुद्धा अगदी ज्ञानोबा माऊली म्हणतात, जे काळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो. याचप्रमाणे दुष्टांचं दुष्टपण ज्या पद्धतीनं कमी होईल ते सात्विकतेच्या स्वरात येतील आणि ईश्वरनिष्ठांची मांदियाळी तयार होईल, म्हणजे सत्याच्या सात्विकतेच्या समूहाची एक वेगळी उंची गाठलेली जाईल. त्यावेळेस मला वाटतं सात्विक व्यक्तींच्या समूहानं विश्वाचा अवघा रंगच सात्विकतेचा होऊन जाईल. सोयराबाईंना तो भक्तीचा रंग दिसला, चोखोबांना कदाचित तो बंडाचा रंग दिसला असेल, मात्र प्रत्येकात एक पांडुरंग असतो. ज्या विश्वातले प्रत्येक रंग ज्याच्यापर्यंत येऊन थांबतात तो पांडुरंगाचा रंग सुद्धा महत्वाचा आहे. म्हणजे अवघा रंग एक व्हावा, सगळ्यात महत्वाचा रंग जर कोणता असेल तर तो पांडुरंगाचा रंग आहे, जो तुमच्या आमच्या प्रत्येकामध्ये निर्माण होण्याची आज नितांत गरज आहे. त्यासाठी विवेकाची कास धरणं महत्वाचं आहे. मग अगदी साध्या साध्या शब्दांमधनं ज्यावेळेस एखादा कागद जर पडलेलं दिसलं ते कचरा कुंडीत टाकत असणं हे म्हणजे संवेदनशीलतेचा रंग आपल्यात निर्माण होणं. म्हणून अवघा रंग एक व्हावा हे म्हणत असताना अवघ्या रंगात एक होण्यात आपली भूमिका नेमकी काय हे समजून घेणं महत्त्वाचं आहे. त्यावेळी डिजिटल विश्वात प्रेम, आकर्षण यासारख्या अनेक संकल्पना माफक फिरत असताना आपल्यात विश्वासाचा, प्रेमाचा रंग निर्माण होता. सायबर गुन्ह्यांच्या बाबतीत असे असंख्य खटले चालत असताना आपणच आपल्यासाठी स्वतः जाणीवेतनं उभं राहणं गरजेचं आहे. आणि म्हणूनच या रंगात विसत विसत असताना आपल्याला सत्वाचं पाईक व्हावं लागेल आणि त्यासाठी स्वसंवाद घडावा लागेल. ज्यावेळेस आत्म्याचं आत्मे आत्म्याचा आत्म्याचा स्वसंवाद आपल्यात होईल, मला वाटतं तो पांडुरंगाचा रंग प्रत्येकामध्ये येऊ लागेल. त्यावेळेस कदाचित अवघा रंग एक व्हावा ही मांडलेली अपेक्षा पूर्ण होईल. कदाचित आजच्या या सर्व स्थित्यंतरामधनं अवघा रंग एक व्हावा ही त्या पांडुरंगाची सुद्धा आपल्याकडून असलेली अभिलाषा असेल, भावना असेल. ती पूर्ण करण्यासाठी मला वाटतं विवेक अंगी असणं महत्त्वाचं आहे. आणि त्यासाठी तुटो भेदाची कडसणी म्हणत मानव मुक्तीचा संदेश घेणारा जन्म आपल्याला संतांचं साहित्य स्वीकारावं लागेल. आणि या जन्मात लाख जन्म मिळाले तरी चालतील, मात्र लाखो जीवांना जन्माला घालणारा तो पांडुरंग, त्याच्यातून निर्माण होत असलेला रंग आणि विश्वाला दिलेले त्याने रंग, ते जपण्याचं सात्विकतेचं पाऊल आपल्याला उचलायचं असेल तर त्या एका रंगाचा ध्यास लागो. श्रीरंगाचा ध्यासात मन माझे पावन हो, विवेकाचा स्पर्श घडो, सत्वाचं पाईक हो, इतकाच माफक आशावाद. अवघा रंग एक व्हावा. धन्यवाद.
स्पर्धकांनी बोलण्यासाठी घेतलेला वेळ आहे चार.